भिवंडीतील सन्मानाची व प्रतिष्ठेची दहीहंडी म्हणून ओळखल्या जाणारी भिवंडी बायपास रांजनोली नाका दर्शना करसन ठाकरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ शिक्षण महर्षी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख करसन ठाकरे यांच्या वतीने उभारण्यात आलेली दहीहंडी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. दहीहंडी हा केवळ सण नाही, तर त्यात आहे सामाजिक बांधिलकीचा संदेश देणारा सण आहे. दहीहंडीमध्ये सहभागी होणारे बालगोपाल आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला जमलेली गर्दी उत्सवमय झालेली होती. या उत्सवादरम्यान गाणे व डान्स, लाखो रुपयांच्या किमतीचे बक्षीस आयोजकांकडून करण्यात आले. हा दहीहंडीला राजकीय नेते, कलाकारांची हजेरी असतात. दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. त्यातच वरुण राजाने हजेरी लावल्याने गोविंदाच्या भर पावसात जल्लोष सुरू होता. थरावर थर रचत गोविंदांनी सलामी देत असून या गोविंदा पथकांचे गर्दी दिसून आले. याच क्रममध्ये आपण पाहू शकतो, भिवंडी शहरातील बायपास रांजोली नाका दर्शना करसन ठाकरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ माऊली ग्रुप दहीहंडी उत्सव शिक्षण महर्षी करसन ठाकरे यांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या माऊली ग्रुपच्या वतीने सर्व गोविंदा पथकांचे आभार व्यक्त केले. यावेळी विविध संस्थेचे पदाधिकारी, विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर नेते मंचावर उपस्थित होऊन गोविंदा पथकांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छाही दिले. गोविंदा पथकांच्या सुरक्षेसाठी वाहने आणि क्रेनची व्यवस्था करण्यात आली होती.
आमच्या मान या ठिकाणी सभेचे पाच या ठिकाणी सन्मान सन्मान सन्माननीय सन्माननीय सुमनजी मिश्रा यांना सुद्धा सन्मान शांत करायचा.
माझे संबंध हे फार वेगळे आहेत. एका भावासारखं त्याला मी प्रेम देतोय आणि त्या प्रेमाखातर मी आज माऊली ग्रुपच्या या दहीहंडीसाठी आलेलो आहे. निश्चितपणे मला आनंद वाटला. एक आपला उद्योजक चांगल्या विचाराने पुढे जातोय, त्याला पाठिंबा देणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी आज त्या परिवारासाठी येतो. जे आता मी पाहिलं, सगळ्या पथकांचं मनापासून उत्साह निर्माण केलेला आहे. हा उत्साह कायम राहावा यासाठी निश्चितपणे त्यांनी सगळ्या जनतेला एक चांगल्या प्रकारची ही कला दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं अभिनंदन.